नमस्कार. लोकसभा निवडणुकीचा निकाल आला आणि महायुती काहीशी भानावर आली. महाविकास आघाडीत मात्र हा निकाल अगदी उत्साह पेरून गेलेला आहे. विधानसभा निवडणुकीची तयारी दोन्ही आघाड्यामध्ये सुरू झालेली आहे. अहो, पण पराभव दिसत असल्यामुळं निवडणूक पुढं ढकलण्याचा घाट महायुतीने घातला असल्याचा आरोप देखील होत आहे. अशातच आता विधानसभेत कोण बाजी मारणार याची अगदी महाराष्ट्रभर चर्चा सुरू झालेली आहे. निवडणूक आली की हे सर्वेचे मोठे पेव फुटतं हो. अगदी प्रत्येक निवडणुकीत आपल्याला हेच दिसतं. लोक हे मोठ्या उत्सुकतेनं या सर्वेचे आकडे पाहत असतात. काही मोजक्याच संस्थांचे सर्वे हे वस्तुस्थितीच्या कुठेतरी जवळपास पोहोचत असतात. अहो, काही काही सर्वे तर केवळ वातावरण निर्मिती करण्यासाठी, लोकांची दिशाभूल करण्यासाठी हे पेरलेल्या जात असल्यास अशा प्रकारचे आरोप देखील होत असतात. असो, आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणखी एक सर्वे समोर आला आहे आणि त्याचीही चर्चा सुरू झाली आहे. आता हा सर्वे काय सांगतो आहे बघा. हा सर्वे काय, अहो एवढेच आम्ही सांगतो की त्याचे अर्थ अनर्थ तुम्ही लावू शकता. म्हणजे हा जो काही सर्वे खरा खोटा वगैरे हे तुमच्यावर सोडतो. अहो, महिन्यावर महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक येऊन ठेपली आहे. अर्थात सर्वत्र आता चर्चा या निवडणुकीची होऊ लागली आहे. लोकसभा मागे पडली, आता विधानसभा समोर. अहो, कोणत्या पक्षाच्या किती जागा येणार? हे सगळे पक्ष आघाड्यामध्ये लढणार की स्वतंत्र लढणार, स्वबळावर लढणार, कोणाचं सरकार येणार, राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार, असे असंख्य प्रश्न सध्या चर्चेत आहेत. महाराष्ट्राला या राजकारणाचं खूप वेड आहे हो. अशातच टाईमचा एक सर्वे समोर आला आहे आणि या सर्वेत चकित करणारी आकडेवारी समोर आली आहे. दोन्ही आघाड्या विजयाचा दावा करीत असल्या तरीही या सर्वेनुसार महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्यांना स्पष्ट बहुमत मिळणार नसल्याचं म्हटलं आहे या सर्वेमध्ये. शिवाय कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आणि कोणाला मुख्यमंत्रीपदासाठी पसंती मिळते याचीही आकडेवारी आता समोर आली आहे या टाईमच्या सर्वेमधून. टाइम्स मॅट्रिक्सकडून हा जो सर्वे करण्यात आलेला आहे ना, त्या सर्वेनुसार कोणत्याच पक्षाला आणि महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांना स्पष्ट बहुमत मिळणार नसल्याची आकडेवारी समोर आलेली आहे. टाईमच्या सर्वेनुसार भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला गेलेला आहे. 95 ते 105 एवढ्या जागा भाजपाला मिळू शकतात. शिवसेना शिंदे गटाला 19 ते 24 जागा येण्याचा अंदाज आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला केवळ केवळ बघा, म्हणजे लोकसभेच्या वेळेला अजितदादाच्या राष्ट्रवादीची काय अवस्था झाली होती आणि आता विधानसभेच्या अंदाजात काय आले. अजित पवार गटाला केवळ 7 ते 12 जागावर विजय मिळवता येऊ शकतो. म्हणजे 7 ते 12 जागाच्या पलीकडे या वेळेला देखील अजित पवार जाऊ शकत नाहीत.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे 26 ते 31 उमेदवार निवडून येऊ शकतात. काँग्रेस 42 ते 47 जागावर जिंकू शकते. तर शरद पवार यांची राष्ट्रवादी त्यांच्या गटाला 23 ते 28 जागावर विजय मिळवता येऊ शकतो, असा अंदाज या टाईमच्या सर्वेमध्ये वर्तवण्यात आला आहे. अर्थात हा काही विधानसभा निवडणुकीचा निकाल नाही हो, केवळ एक पाहणी आणि या पाहणीचा संबंधित संस्थेनं काढलेला हा केवळ निष्कर्ष. असे आकडे समोर आले म्हणजे निकाल देखील असेच येतील असं काही नसतं. म्हणजे याच्या आधी आपण तसंच अनुभवलं आहे. फक्त हे पाहायचं असतं आपण, त्याला तुम्ही मनोरंजन म्हणा किंवा तुमच्या मनानं. महाराष्ट्रातील जनता घाणेरड्या राजकारणावर मात्र चिडलेली आहे हो. पक्ष फोडाफोडी, नेते पळवापळी हे महाराष्ट्राला आवडलेलं नाही. लोकसभेच्या निवडणुकीत लोकांनी हे कृतीनं दाखवून दिलेलं आहे. आताही रस्त्यावर बोलताना लोक महायुतीच्या विरोधात बोलत आहेत. अहो, सोशल मीडियावर लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर 90%पेक्षा अधिक लोक हे महाविकास आघाडीच्या बाजूने बोलताना दिसतात. तुम्ही पण ऐकलं असेल ना? अहो, समाज मनाचे उमटणारे हे खरं प्रतिबिंब असतं. सोशल मीडियावर संताप व्यक्त करणारे हे ते देखील मतदारच असतात, तेही कोणाला तरी मत देणार असतात. मित्रांनो, तुमच्याही मतांचा कानोसा तितकाच महत्त्वाचा ठरणार आहे. नाही म्हणजे आता तुम्ही सांगा, विधानसभा निवडणुकीत तुम्ही कोणाच्या बाजूने उभे असाल? अहो, होऊ द्या ना आपलाही एक खरा खरा सर्वे. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर कृपया सबस्क्राईब करावं, अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.